नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडनं नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेचे हॉल तिकीट ऑलरेडी रिलीज झालेले आहेत. या संदर्भात आपण ऑलरेडी काही व्हिडिओ पोस्ट केलेले होते. त्यामध्ये सोबत काय काय घेऊन जायचं याही गोष्टी आपण या मागील एका व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं होतं. परंतु जेव्हा तो व्हिडिओ आपण बनवला होता तेव्हा हॉल तिकीट आलेले नव्हते. त्यामुळे जे लास्ट इयरचे जे काय हॉल तिकीट होते त्यानुसार जे काय इन्स्ट्रक्शन्स तुमच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे होत्या त्या आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवल्या होत्या. परंतु आज आपल्याकडं प्रत्यक्ष दोन हजार चोवीसच्या नीट यू जीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत आणि त्या हॉल तिकीटमध्ये जे काय थोडे बहुत बदल झालेले आहेत ते प्लस काय महत्त्वाच्या सूचना आहेत याही गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं हॉल तिकीट हे एकूण तीन पेजेसमध्ये आहे. पहिलं जे पेज असणार आहे त्यामध्ये तुमचे सगळे पर्सनल डिटेल आणि सेंटरचे डिटेल आहे. सेकंड पेजवर तुम्हाला पोस्टकार्ड साईजचा फोटो अशा पद्धतीनं सेकंड पेज आहे, पोस्टकार्ड साईजचा फोटो आपल्याला लावायचा आहे. आणि तिसरं जे पेज असणार आहे ते सगळं इन्स्ट्रक्शन फॉर कॅन्डिडेट्स या संदर्भात असणार आहे. तर सर्वात प्रथम जे पहिलं पेज आहे तर त्यामध्ये एकूण जे डिटेल दिलेले आहेत त्यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल्स आहेत आणि तुमच्या सेंटरचे डिटेल आहेत. परंतु ज्या गोष्टी तुम्हाला फिल करायच्या आहेत तर त्यामध्ये तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन अंडरटेकिंग भरायचं आहे, जे की तुम्हाला भरणं आवश्यक आहे आणि ते घरूनच भरून जायचं आहे. त्यानंतर दुसरा एक पार्ट आहे महत्त्वाचा, जो फोटो तुम्ही नीट एक्झामच्या दरम्यान अर्ज करताना अपलोड केला होता तोच फोटो तुम्हाला या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. त्यासाठी candidate photo same as uploaded on the application form या ठिकाणी, म्हणजे जे तीन बॉक्स आहे त्यातला डावीकडचा पहिला बॉक्स त्यावर तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे. सोबतच लेफ्ट हँडचं थंब इम्प्रेशन, डाव्या हाताचा अंगठा, त्यासाठी तुम्हाला सेंटरचा जो बॉक्स आहे त्या ठिकाणी स्पेस दिलेली आहे. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला घरीच कंप्लीट करायच्या आहेत. कॅन्डिडेट सिग्नेचर जे इथं सूचना दिलेली आहे, to be sign on the day of examination in presence of the invigilator, म्हणजे विद्यार्थ्याची जी पहिल्या पेजवरची जी साईन आहे ती तुम्हाला इन्व्हिजिलेटरच्या समोर त्या ठिकाणी करायची असणार आहे. म्हणजे फक्त पहिल्या पेजवर काय गोष्टी आहेत तुम्हाला, तर तुम्हाला एक फोटो लावायचा आहे आणि डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला त्या ठिकाणी हे करायचा आहे. परंतु यावेळच्या हॉल तिकीटवर पेरेंट्सची साईन नाही आहे, सिग्नेचर ऑफ the parents, तर गार्डियन किंवा पॅरेंट्स, तर त्यासाठीचा कॉलम यावर्षी नाही आहे. त्यामुळं पालकाची सही कुठे घ्यायची या संदर्भानं काही व्हिडिओ जे पूर्वी पोस्ट केले आहेत मी स्वतः पण सांगितलेलं की पेरेंट्सची साईन घरी येऊनच घेऊन जा, पण या वर्षीच्या हॉल तिकीटवर पालकांची सही घेण्यासाठी जागा दिलेली नाही, त्यामुळं त्याची चिंता करायची नाही. तर हा झाला पहिल्या पेजचा विषय. दुसरं जे पेज असणार आहे ते अशा पद्धतीचं आहे की ज्याच्यावर फोर बाय सिक्सचा पोस्टकार्ड साईजचा फोटो लावायचा. तर तो हा बॉक्स अगदी मोठा दिलेला आहे यावेळेस, तर सेंटरला तुम्ही व्यवस्थित तो फोटो लावा आणि इथं जे आहे तर तुम्हाला साईन करायची आहे, पण ती साईनसुद्धा तुम्हाला at the time of exam in presence of invigilator, म्हणजे जे इन्व्हिजिलेटर राहतील त्यांच्या समोरच तुम्हाला ती साईन परीक्षा देताना करायची असणार आहे. आणि त्या ठिकाणी परत एक इन्व्हिजिलेटरची साईनसुद्धा आहे. इन्व्हिजिलेटर ती साईन करेल, केली नाही तर तुम्ही त्यांना ही साईन करायला सांगा. तर हे झालं बेसिक दोन गोष्टी. आता या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या सूचना एन टी एनं घालून दिलेल्या आहेत, जे की मुलांसाठी शॉर्टमध्ये सांगणं या ठिकाणी गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the candidate must reach the at center at the time indicated against reporting time, entry time at the center in the admit card. आता तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे त्याच्या पहिल्याच पेजवर तुम्हाला दोन प्रकारचे टायमिंग दिलेले आहे. एक आहे रिपोर्टिंग टायमिंग आणि दुसरा टायमिंग आहे गेट क्लोजिंग टाईम. बघा, या नीट परीक्षेच्या दरम्यान आम्ही बरीचशी आमची मार्केटिंग ॲक्टिव्हिटी चालते, पालकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि खूप साऱ्या सेंटरवर जेव्हा आम्ही फिरलो, मागच्या वर्षीचा अनुभव सांगतो. सिल्लोडची मुलगी होती, भावाला घेऊन निघाली, गाडी रस्त्यात पंक्चर झाली आणि परीक्षेला अगदी दोन ते तीन मिनटं लेट पोहोचली. सेंटर होतं पडेगावला आणि त्या ठिकाणी तिला परीक्षेला अलाव केलं नाही. म्हणजे वर्षभर जी काय मेहनत केली होती, अगदी पाच मिनिट लेट झाल्यामुळं त्या मुलीला वर्गामध्ये घेतलं गेलं नाही. म्हणून कळकळीचं आव्हान आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, ज्या रेग्युलर एक्झाम असतात तसं या एक्झामला घेऊ नका. दीड वाजता गेट बंद होईल, त्यामुळं दीडच्या अगोदर तुमचं तसं रिपोर्टिंग टायमिंग एन टीने घालून दिलेलं आहे. कुणाला साडे अकराचं आहे, कुणाला अकराचं आहे, कुणाला साडे अकराचं बाराचं असेल, कुणाला साडेबाराचं असेल, परंतु कुठल्याही कारणास्तव आपल्याला लेट झालं तरी दीडच्या आत संबंधित सेंटरवर आपण पोहोचलो पाहिजे, याची सगळ्यांनी काळजी घ्या. कारण जी काय तुम्ही मेहनत केली, जर तुम्हाला परीक्षा देता आली नाही तर सगळ्यात मोठा लॉस होऊ शकतो. म्हणून गेट क्लोजिंग टायमिंग दीडचा आहे, त्यामुळं आपण त्याच्या अगोदरच परीक्षा सेंटरवर पोहोचा. त्यापेक्षा जास्त सांगायचं झालं तर तुम्हाला जो एंट्री टाईम दिलेला आहे, तुमच्या हॉल तिकीटवर जो टाईम प्रिंट होऊन आलेला आहे, त्याच वेळेत तुम्ही त्या संबंधित सेंटरवर पोहोचण्यासाठी प्रयत्न करा. त्याचं कारण असं आहे की स्लॉट वाईज मुलं बोलवलेले असतात. तुम्ही लेट गेले तर बाकी पण मुलं गर्दी त्यावेळेस तिथं असेल, त्या ज्यांना तो वेळ भेटला आहे त्यांची, त्यामुळे आपण थोडंसं बिफोर गेलं तर केव्हाही आपल्यासाठी हिताचं आहे. सो एक्झामवर वेळेच्या आत पोहोचण्याची काळजी सगळ्यांनी घ्या. ज्या ठिकाणी तुमचं सेंटर आलेलं आहे, मोठ्या शहरामध्ये विशेषतः सिमिलर नावाचे खूप सारे कॅम्पस असतात. समजा आता पुणे, डी वाय पाटील पुणे आहे, डी वाय पाटील आकुर्डी आहे, डी वाय पाटील तळेगाव आहे, तुम्ही कुठे जाणार? एक उदाहरण, तर तुम्हाला जे सेंटर मिळाले आणि त्यातल्या त्यात जर तुमच्यासाठी हे लोकेशन नवीन असेल तर एक दिवस ॲडव्हान्स तुम्ही त्या लोकेशनला जाऊन पोहोचा आणि मग दुसऱ्या दिवशी त्या दिवशी सगळी माहिती काढून दुसऱ्या दिवशी वेळेच्या आत जे आहे तर संबंधित सेंटरवर आपण पोहोचलं पाहिजे. त्यानंतर पहिलेच सांगितलं त्यांनी, no candidate shall be permitted to enter the center after the gate closing time. दीड नंतर कुणालाही परमिशन मिळणार नाही. त्यामुळं काहीही झालं तरी एक पंचवीस, एक वीसच्या आत आपण संबंधित सेंटरवर पोहोचा, जर लेट झालं तर. अदरवाईज तर रिपोर्टिंग टायमिंग जो दिला आहे त्यानुसारच पोहोचा. कोणत्याही विद्यार्थ्याला परीक्षा संपल्यानंतर जोपर्यंत इन्व्हिजिलेटर गाईड करत नाही किंवा इन्स्ट्रक्शन देत नाही, तोपर्यंत त्यांना एक्झामिनेशन हॉलमधनं बाहेर पडता येणार नाही. ही महत्त्वाची सूचना आहे आणि आपण कॉमनली ही सगळी फॉलो करायची आहे. त्यानंतर original Aadhaar card I D proof म्हणून तुम्हाला कॅरी करायचं आहे. सोबत एक पोस्टकार्ड साईज फोटो तुम्ही पेस्ट करा, पण पासपोर्ट साईजचा एक फोटो जो की एक्झामच्या अटेंडन्स शीटवर लागणार आहे, पण तरी तुम्हाला मी सांगतो, दोन फोटो तुम्ही सोबत कॅरी करा, कारण एखादा फोटो काही झाला, मिस झाला तर दुसरा आपल्याकडे उपलब्ध असावा. त्यानंतर एकूण तीन पेजचा ॲडमिट कार्ड आहे. बऱ्याचदा मुलं काय करतात, पहिले दोन पेज घेऊन जातात आणि इन्स्ट्रक्शनचं पेज घरीच ठेवून देतात. तसं करू नका. तीनही पेजेस तुम्हाला एक्झाम सेंटरवर कॅरी करायचे आहेत. म्हणजे एक म्हणजे आपलं ॲडमिट कार्ड, त्याच्यानंतर पोस्टकार्ड साईजचा फोटो ज्यावर लावणार आहे ते दुसरं पेज आणि तिसरं म्हणजे स्टुडंटच्या इन्स्ट्रक्शनचं पेज. हे तिन्ही पेजेस तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जायचे आहेत. ओरिजिनल I D कार्डमध्ये तुम्हाला आधार कार्ड विथ फोटोग्राफ, फोटो असलेला आधार card, e Aadhaar, ration card, Aadhaar enrolment number with photo, ह्या सगळ्या गोष्टी सोबत I D proof म्हणून कॅरी करता येईल. परंतु हे जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्हाला PAN card, photo, PAN card, driving licence, voter I D, twelfth class board admit card, passport passport स्कूलचं original identity proof म्हणजे आयडेंटिटी कार्ड, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला as a I D proof म्हणून सोबत घेऊन जाता येईल. परंतु आपण आधारनुसार फॉर्म भरला आहे, आधारवर आपलं नाव ओके आहे तर आधार घेऊन जा आणि सोबत PAN card, voter I D, driving licence असेल तर हेही तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्यानंतर पुढच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला महत्त्वाच्या आहे सांगण्याच्या. त्यामध्ये प्रामुख्यानं पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटच्या संदर्भाने ह्या सूचना असणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी हँडिकॅप म्हणून फॉर्म भरलेला असेल आणि त्यांनी स्क्राईबची मदत घेणार असतील तर त्यावेळेस त्यांना सगळे जे रिसर्च डॉक्युमेंट्स लागतात, म्हणजे जे सर्टिफिकेट असेल हँडिकॅपचं P W D certificate plus स्क्राईबसाठी त्यांनी काय प्रोसेस केली असतील तर ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांना सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला personal belongings including electronic devices, mobile phones, other banned prohibited items हे एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाण्यास परमिशन नाही आहे. दुसरा महत्त्वाचा पार्ट, बऱ्याचदा नीटची परीक्षा देणाऱ्या मुलांना प्रॅक् म्हणजे सम सॉल्व करायचे रफ कुठेतरी योग्य आन्सर काढण्यासाठी, तर त्यासाठी तुम्हाला कुठलाही रफ पेपर वगैरे मिळणार नाही. जे टेस्ट बुकलेट तुम्हाला दिलेलं आहे त्यावरच तुम्हाला ते रफ वर्क करायचं असणार आहे. त्यासाठी काही ॲडिशनल पेपर तुम्हाला मिळणार नाही, परंतु पेपरवर बऱ्याचशा ठिकाणी जे इथं जागा दिलेली असते त्यावर तुम्ही तुमचं रफ वर्क करू शकता. आता बऱ्याचदा काही विद्यार्थी म्हणतात आम्हाला ॲन्सर आम्ही जे मार्क केलं ते आम्हाला म्हणजे हायलाईट करू दिलं नाही किंवा नंतर स्कोअर काढायला मदत होईल. कुणाला काही घेणं देणं नाही, फक्त तुम्ही हालचाल करायची नाही, तुम्ही तुमचा पेपर सोडवा, कुणी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, रफ वर्क बी करू शकता. आणि जे आन्सर तुम्ही मार्क केलं आहे परीक्षेसाठी, जे ओ एम आरवर तुम्ही आन्सर मार्क केले ते पण तुम्हाला तिथं मार्क करता येणं शक्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेच्या एक्झाममध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्यामध्ये C C T V surveillance, A आयचा वापर केला जातो आहे. कुठलीही माल प्रॅक्टिस किंवा चिटिंग वगैरे करायचा प्रयत्न केला जाईल तर आफ्टर एक्झामसुद्धा त्या मुलाला जे ते बॅन केलं जाऊ शकतं. अशा खूप साऱ्या सूचना जे आहेत याच्यामध्ये ॲडिशनली दिलेल्या आहेत. एक शेवटची सूचना आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना खूप तळमळीनं सांगतो, जेव्हा तुम्हाला टेस्ट बुकलेट भेटेल त्यामध्ये तुम्हाला ओ एम आर भेटेल. ओ एम आर भरताना काळजी घ्या, कारण जी मेहनत तुम्ही केली आतापर्यंत, रोल नंबर चुकू नका देऊ, कुठे खाडाखड होऊ देऊ नका, कारण तुम्ही कितीही आकांड तांडव केला, काहीही केलं तरी तुम्हाला नवीन ओ एम आर परीक्षा सेंटरवर दिली जाऊ शकत नाही. जर तुमचा रोल नंबर टाकताना चुकला किंवा डा ओ एम आर शीट भरताना काही गडबड झाली तर त्याचा परिणाम तुम्हाला भोगावाच लागू शकतो. त्यामुळे सगळ्या मुलांना सूचना आहे, आपली ओ एम आर काळजीपूर्वक भरा. ड्युरिंग एक्झाम तीन तास वीस मिनिटाचा वेळ आहे, या दरम्यानच्या काळामध्ये आपली ओ एम आर खराब होणार नाही याची पण काळजी घ्या, कारण तुमची ओ एम आर स्कॅन होणार आहे, त्यामुळे ती फोड होणार नाही, ती वाकडी होणार नाही, तिला डाग लागणार नाही, ती मळणार नाही, याची काळजी घ्या. कारण आता एवढ्या मोठ्या स्वरूपात मुलं परीक्षा देणार आहे, त्यामुळं खूप सारे सेंटर्स नव्यानं या यावर्षी असतील आणि मग त्या सेंटरवरचे बेंच स्वच्छ आहेत की नाही आहेत, तिथं धूळ असेल, काही असेल, तर आपली ओ एम आरची काळजी आपण घेणं फार फार गरजेचं आहे. सो ह्या होत्या सगळ्या इन्स्ट्रक्शन महत्त्वाच्या. पेनसोबत घेऊन जाण्याची गरज नाही, तो मोस्ट प्रोबॅबली तुम्हाला सेंटरवर मिळेल. त्या संदर्भातल्या गाईडलाईनमध्ये सूचना नाही आहे पण मिळेल. सोबत एक पाण्याची बॉटल तुम्ही नक्की कॅरी करा. ट्रान्सपरंट बॉटल असेल तर जास्त सोयीचं, म्हणजे बिसलेरी बॉटल घेऊन त्याचं रॅप काढायचं, कवर काढायचं, ती सोबत घेऊन जा. आणि जसं यावर्षीच्या याच्यामध्ये फारशा इन्स्ट्रक्शन नाही आहे, पण मास्क तुम्ही कॅरी करू शकता. होऊ शकतं सेंटरवर तुम्हाला काढायला लावतील, काढून टाका, अलाव केलं तर घेऊन जा. स्वतःचं छोटंसं सॅनिटायझर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर तेही तुम्ही सोबत कॅरी करा. आणि जसं ड्रेस कोडच्या बाबतीत सांगितलेलं आहे, सिम्पल सोबर पद्धतीनं तुम्ही परीक्षेला सामोरं जा. आज ऑलरेडी तीन तारीख आहे आणि आपण जे काय मेहनत केली आहे त्या मेहनतीला यशात रूपांतर करण्यासाठी फक्त आता दोन दिवस राहिलेले आहेत. पाच तारखेला आपले सगळे परीक्षा देणार आहोत.
परत एकदा आपल्या सगळ्यांना Aspire Educare Institute च्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीनं, माझ्या वतीनं खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. Wish you all the best आणि खूप छान परीक्षा द्या आणि त्यानंतर पुढची काही मदत लागली तर आम्ही असणारच आहोत. तुर्तास wish you all the best. छान पेपर द्या. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.